अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिन्यात गुप्तपणे काळी मिरी वाहतात, हे तुम्हाला माहीत आहे का? महादेवाला काळी मिरी का वाहतात, त्याने काय होते? काळी मिरी हे एक शक्तिशाली असे साधन आहे ज्याने तुमच्या आयुष्यात बदल आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला त्या काळी मिरीचे ताकद माहीत आहे का? आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महादेवाला काळी मिरी कशी व्हावी, का व्हावी आणि त्याचा आपल्याला काय परिणाम होणार आहे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात कसे बदल होणार आहेत. महादेवाला आतापर्यंत सर्वजण दूध, दही, उसाचा रस, गुळा गुळाचे पाणी, फळांचा रस असे सर्व पदार्थ वाहत असतात. पण काही ठराविक लोक ही काळी मिरी वाहतात. असं का असते त्याचे कारण आपण बघणार आहोत. हा उपाय नाही, हा ही एक सेवा आहे आणि ही सेवा आपण केल्यामुळे आपण महादेवाची थेट संवाद साधत असतो. जर तुमच्या आयुष्यात अडलेली कामे आहेत, सतत संकट येतात, कामे पूर्ण होतच नाही किंवा काही उपाय केले तरी तुमचे काम हे पूर्ण होत नाही, तुमचे नशीब हे बदलत नाही, अडचणी ह्या येतच असतात. श्रावण महिन्यात एक विशिष्ट पद्धतीने तुम्ही आणि विशिष्ट दिवशी काळी मिरीचा उपाय केल्यावर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. महादेवाची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. मंडळी, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मंडळी, आपण आज बघणार आहोत की श्रावण महिन्यात दर सोमवारी आपण उपवास करतो. जल अभिषेक, पंचामृताचा अभिषेक आणि असे असे अनेक अभिषेक करत असतो. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले अर्पण करत असतो, शिवमूठ अर्पण करत असतो. ह्या सर्व वस्तू महादेवाला आवडतात म्हणून आपण त्या अर्पण करत असतो. महादेव हे वैराग्याचे प्रतीक आहे. महादेवाला काहीही नको असते, फक्त मनापासून भक्ती आणि विश्वास हवा असतो, एवढी त्यांची इच्छा असते. महादेवाला मनापासून भक्ती केल्याने ते आपल्याला प्रसन्न तर होतातच आणि आपली कामे देखील पूर्ण होतात. ते सर्वांच्या कामना पूर्ण करतातच. काळी मिरी देखील अशीच एक सेवा केल्यामुळे त्या आपल्याला महादेव प्रसन्न होतात. काळी मिरी एक औषधी वस्तू आहे. काळी मिरीला औषधात देखील खूप महत्त्व आहे. आयुर्वेदात तिला महत्त्व आहे. काळी मिरीमुळे एक आपले पचन सुधारते, शरीरातील दोष नष्ट होतात, तसेच कफाचे जे काही आजार असतात ते देखील दूर होतात. काळी मिरी अनेक औषधामध्ये देखील वापर करतात, त्याच्यामुळे त्याचा फायदाच होत असतो. आयुर्वेदात देखील काळी मिरीला खूपच महत्त्व आहे. तसेच आध्यात्मिक दृष्टीने विचार केला तर काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी एक शक्ती आहे. काळी मिरी ही उष्ण आहे.
शरीरातील ऊर्जेला जागृत करते. शिव म्हणजे नाशक, तो तामसिक गोष्टीचा नाश करणारा असे म्हणून आपण काळी मिरी महादेवाच्या पिंडीवर वाहले जाते. म्हणजेच महादेव हा एक भीषण काळ आहे. तामस, भस्म, अघोरी, तांडव यांचा तो अधिपती आहे. त्याला जे साधारण दिवसी करत नाहीत ते त्याला प्रिय आहे. महादेव हे धतुरा, भस्म, बेल, काळी मिरी यासारखे पदार्थ स्वीकार करतात, कारण बाकीचे देवांना हे वस्तू चालत नाहीत. त्याचप्रमाणे काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी देखील वापरली जाते. महादेवाला शिवलिंगावर काळी मिरी वाहिल्यामुळे त्या शक्तींचा नाश होतो. काळी मिरीचा उपायामुळे कोणते बदल घडतात ते बघूया. धनप्राप्ती होते, अडलेली कामे पूर्ण होतात. काही प्रयत्न केले तर जी काही कामे पूर्णच होत नाही ती देखील पूर्ण होतात. कोर्ट कचेरी, शत्रुबाधा दूर होते, मानसिक शांतता मिळते, भूतबाधा दूर होते, विवाहातील अडचणी देखील दूर होतात. ही सर्व कामे या उपायामुळे होत असतात. आता बघूया की कोणत्या दिवशी आणि कशा पद्धतीने आपण ही काळी मिरी वाहायची आहे. तर श्रावण सोमवार, सर्वोत्तम श्रावण शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवस शुभ आहेत. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी ह्या सात, नऊ किंवा अकरा दाणे घ्या. काळ्या काळ्या कपड्यात ते गुंडाळा आणि शिवलिंगावर ठेवा आणि म्हणा, ओम नमः शिवाय कालरूपाय मुंडाय नमः. हा मंत्र स्क्रीनवर आहे. मग थोड्या वेळाने थोडा वेळ शांत बसून तिथं तुमच्या समस्या सांगा, नमस्कार करा आणि परत मागे या आणि मागे वळून पाहू नका. आता बघूया की काय चुका करू नयेत. सगळ्यात आधी म्हणजे काळी मिरी ही घरात वापरलेली नसावी, ती बाजारातून नवीन घेऊन यावी. पूजा करताना मोबाईलचा वापर करू नये, कोणाचा फोन उचलू नये, मंदिरात गप्पा मारत बसू नये, स्त्रियांनी मासिक धर्मात हा उपाय करू नये. काही ठिकाणी नजर काढण्यासाठी देखील काळी मिरीचा वापर करतात. काळी मिरी ही निगेटिव्ह एनर्जी दूर करते, घरात शांतता आणते आणि मंदिरात जाताना काळे कपडे वापरू नयेत. आता काळी मिरी वाहण्यासाठी ही पाच लक्षणे तुमच्यामध्ये आहे का ते नीट बघावे आणि नंतरच हा उपाय करावा. सतत रात्रभर वाईट स्वप्ने पडतात का? कोणाचे काम पूर्ण होत नाही, नेहमी अडचण येते, काम होणार असतं पण काहीच कारण नसताना काम होत नाही, घरात सारखी भांडणे, एकमेकांशी पटत नाही, नवरा बायको मुले सर्वांमध्ये दुरावा, भांडणे असतात, नेहमी भीती वाटत असते, कधीही प्रसन्नता नसते, अंगात थकवा, आळस आणि नकारात्मकता असते, निगेटिव्ह विचार हे नेहमी डोक्यात येत असतात. सर्व लक्षणे असतील तर तुम्ही आजच ह्या काळी मिरीचा उपाय नक्की करावा. काळी मिरी वाहताना अजून एक गुप्त मंत्र आहे, तो तुम्ही मनात नक्की बोलावा. ओम क्रोम कालभैरवाय नमः मम सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. स्क्रीनवर हा मंत्र लिहिलेला आहे, तो तुम्ही मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात बोलावा.
श्रावण महिन्यात श्रावण नक्षत्र असलेल्या सोमवारी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणे म्हणजे अमृतासमान असते. काळी मिरी म्हणजे हा केवळ घरातील माणसांच्या पदार्थात नाही तर एक दैवी संकल्पना देखील आहे. हे श्रावण महिन्यात एक एकदा तरी हा उपाय नक्की करावा. हा उपाय करून महादेवाला आपण आवाज देतो आणि आपली आवाज हे महादेव नक्की ऐकतात, हा विश्वास तुम्ही नक्की ठेवावा आणि पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने आणि भक्तिमय होऊन हा उपाय तुम्ही करावा, म्हणजे आयुष्यात तुमचे बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनात फरक हा पडणारच, हळूहळू का होईना पण हा फरक पडेल. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ काळी मिरीच्या उपायाविषयी होता. तुम्ही हा उपाय नक्की करावा. तुमचे सर्व इच्छा पूर्ण व्हावेत अशी महादेवाजवळ प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ येथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.